चेन स्नॅचिंग काही सेकंदात घडणारा गुन्हा, पण त्याचा धक्का मात्र जबरदस्त. मागचे काही दिवस सोशल मीडियावर अशाच एका चेन स्नॅचिंगचा व्हिडिओ व्हायरल होत होता. एक महिला रस्त्यावरून मॉर्निंग वॉक करत होती. तिच्या शेजारी एक गाडी उभी राहिली. गाडीवर तिघं जण होती, त्यातली दोघं उतरली. कोयत्याचा धाक दाखवून महिलेच्या गळ्यातलं सोन्याचं मंगळसूत्र हिसकावलं आणि तिथून निघून गेले. या घटनेचा जसा व्हिडिओ व्हायरल झाला तशीच याची बातमी सुद्धा झाली. साताऱ्याच्या कृष्णानगरमध्ये महिलेला कोयता दाखवून चेन स्नॅचिंग ही घटना घडली होती गुरुवारी अठ्ठावीस ऑगस्टला. त्याआधी सोमवारी पंचवीस ऑगस्टला साताऱ्याच्याच विलासपूरमध्ये अशाच पद्धतीनं कोयता दाखवून गळ्यातले दागिने चोरले होते. साताऱ्यात महिलांना लुटण्याचा थरार सुरू होता. त्यानंतर शनिवारी तीस ऑगस्टला बातमी आली. पुण्याच्या शिक्रापूरमध्ये पोलिसांनी कुख्यात गुन्हेगाराचा एन्काउंटर केला. हा तोच गुन्हेगार होता ज्यानं साताऱ्यात महिलांना कोयता दाखवून मंगळसूत्र चोरलं होतं. जसा थरार मंगळसूत्र चोरताना घडला होता तसाच या एन्काउंटर वेळीही घडला. या गुन्हेगारानं मंगळसूत्र चोरणं जितकं धक्कादायक होतं तितकाच धक्कादायक होता या गुन्हेगाराचा इतिहास. सराईत गुन्हेगार लखन भोसलेचा इतिहास. हा लखन भोसले होता कोण, त्याच्या एन्काउंटर वेळी नेमकं काय घडलं होतं, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी बघूयात साताऱ्यातली चेन स्नॅचिंगची घटना नेमकी होती काय. साताऱ्याच्या कृष्णानगर भागात काही महिला मॉर्निंग वॉकसाठी गेल्या होत्या. त्यातच होत्या सव्वीस वर्षांच्या सोनाली लोंढे. त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रस्त्यानं जात होत्या. त्यांच्या पुढे दोन महिलाही होत्या. त्याचवेळी समोरच्या बाजूनं भरधाव वेगात एक बाईक आली. बाईकवरती तीन पोरं बसलेली. बाईक अगदी शेजारी थांबून या तिघांमधले दोघे जण गाडीवरून उतरले आणि थेट सोनाली यांच्या दिशेनं धावून गेले. घाबरलेल्या सोनाली यांनी हात वर केला, तोवर यातल्या एकानं सोनाली यांच्या दिशेने थेट कोयता घुमावला. कोयत्याच्या वारापासून वाचलेल्या सोनाली खाली खड्ड्यात कोसळल्या. तेव्हा पुन्हा कोयता उगारून धाक दाखवत यातल्या चोराने त्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचून काढलं. सोनाली घाबरलेल्या अवस्थेत उठून पळून गेल्या, पण या दोन चोरांनी अगदी थंडपणे घटनास्थळी पडलेलं मंगळसूत्र, सोन्याचे मणी उचलले आणि त्यानंतर गाडीवर बसून पुढे निघून गेले. या सगळ्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. सोबतच आणखी एक सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर व्हायरल झालं. या घटनेचा सामना करणाऱ्या सोनाली आणि त्यांच्यासोबतच्या एक महिला एका सोसायटीच्या गेटवर चढून आत आल्या. दोघीही प्रचंड घाबरलेल्या अवस्थेत दिसत होत्या. साहजिकच साताऱ्यात अगदी सकाळ सकाळ भरवस्तीत घडलेल्या या घटनेमुळे प्रचंड संताप व्यक्त केला जाऊ लागला. महिलांच्या सुरक्षिततेबद्दल प्रश्न विचारले जाऊ लागले. महिलांनी या प्रकरणाची पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हेगारांबद्दल प्राथमिक माहिती विचारली, पण हे तिघजण ज्या गाडीवरून आले होते त्या गाडीला नंबर प्लेटच नव्हती. तिघांनीही आपले चेहरे झाकलेले असल्यामुळे या महिलांनी त्यांचे चेहरे पाहिले नव्हते. त्यामुळे जमेल तसं वर्णन सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला. फक्त दोन मिनिटात घडलेल्या या घटनेनंतर आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू झाला. पण महिलांच्या सुरक्षिततेबद्दल प्रश्न उपस्थित होण्यासाठी ही एकच घटना कारणीभूत नव्हती. गुरुवारी कृष्णानगरमध्ये असा प्रकार घडला, त्याआधी सोमवारी विलासनगरमध्ये सेम अशीच घटना घडली होती. तेव्हाही चोरट्यांनी कोयता उगारल्यानं एक महिला जखमी होऊन खाली पडली होती.
तिच्या गळ्यातलं दोन तोळ्याचं मंगळसूत्र चोरट्यांनी काढून घेतलं. गाडीवरून ते पसार झाले. कोरेगाव शाहूनगरमध्येही असेच प्रकार घडायला लागले. मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या महिलांना टार्गेट करायचं, त्यांना कोयत्याचा धाक दाखवायचा आणि लुटायचं. गळ्यातली सोन्याची चेन किंवा दागिना हिसकावून घेतला की पुढच्या क्षणी तिथून गायब व्हायचं. एका पाठोपाठ एक गुन्हे एकाच पद्धतीनं घडत होते आणि सगळ्या साताऱ्यात भीतीचं वातावरण पसरलं होतं. पोलिसांकडे सीसीटीव्ही फुटेज असलं तरी त्यात गुन्हेगारांचे चेहरे दिसत नव्हते. त्यांचे चेहरे झाकलेले असल्यानं महिलांना त्यांचं वर्णन सांगताही येत नव्हतं. तपासाचं कोडं वाढलं होतं, पण पोलिसांना एक क्लू सुद्धा मिळाला. सगळे गुन्हे एकाच पद्धतीने घडत होते. गुन्हे करणारी टोळी एकाच माणसाची होती. मग पोलिसांनी या माणसाचा माग काढला आणि पोलीस एका संशयित नावापर्यंत पोहोचले, लखन पोपट भोसले. काही दिवसांपूर्वी जामिनावर सुटलेला सराईत गुन्हेगार. पोलिसांनी चौकशीचं सत्र सुरू केलं आणि लखननेच आपल्या साथीदारांच्या मदतीने हे गुन्हे केल्याचं स्पष्ट झालं. आता पोलिसांना घ्यायचा होता लखनचा शोध. पोलिसांनी कर्नाटकच्या सीमा भागासह इतर ठिकाणी त्याचा तपास सुरू केला. यावेळी पोलिसांना लखन भोसलेच्याच नात्यातल्या एका महिलेची माहिती मिळाली. ही महिला साताऱ्यात राहायला आहे हे समजल्यावर पोलिसांनी तिची चौकशी केली. या चौकशीत हे गुन्हे लखन भोसले यानेच केल्याचं नक्की झालं. सोबतच तो सध्या पुण्याच्या शिक्रापूर भागात लपून बसल्याचंही पोलिसांना समजलं. त्यानंतर पोलिसांनी लखन भोवतीचा फास आवळायचं ठरवलं. पण पोलिसांना प्रत्येक पाऊल जपून टाकावं लागणार होतं, कारण लखन भोसलेचा इतिहास साधा नव्हता. साताऱ्याच्या खटाव तालुक्यातल्या वडगाव जयराम स्वामी गावातला रहिवासी असणारा लखन भोसले बावीस गंभीर गुन्ह्यात वॉन्टेड होता. त्याच्यावर दहिवडी पोलीस ठाण्यात घरफोडी, जबरी चोरीचे तब्बल पंधरा गुन्हे दाखल होते. याशिवाय म्हसवड पोलीस ठाण्यात दरोड्याचा एक, वडूज पोलीस ठाण्यात घरफोडीचा एक, तर पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर पोलीस ठाण्यात मोक्कासह दरोडा, घरफोडी, जबरी चोरी असे तीन, बारामती तालुका पोलीस ठाण्यात खुनासह जबरी चोरीचा एक, इंदापूर पोलीस ठाण्यात दरोड्याचा एक असे बावीस गंभीर गुन्हे दाखल होते. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये पोलिसांना त्याची टीप मिळाल्यावर त्याला बारामतीमधून ताब्यात घेतलं होतं. पण काही दिवसांपूर्वीच तो जामिनावर बाहेर आला आणि त्यानं साताऱ्यात महिलांना लुटायचं सत्र सुरू केलं. पण शनिवार तीस ऑगस्टला त्याचा गुन्ह्याचा पाढा संपला तो कायमचाच. लखन भोसले शिक्रापूर भागात असल्याची टीप मिळाल्यानंतर सातारा पोलिसांनी स्थानिक पोलिसांच्या मदतीने लखन भोसलेचा शनिवारी सायंकाळी मलठण फाटा परिसरात शोध सुरू केला. तेव्हा लखन भोसले सापडला आणि पोलिसांनी त्याला पाठलाग करत पकडलं. पण लखन भोसले स्वस्थ बसला नाही. त्यानं सातारा शहर पोलीस ठाण्यातील कर्मचारी सुजित भोसले यांच्यावर चाकू हल्ला केला, त्यांच्या छातीवर वार केला, तर तुषार भोसले यांच्या हातावर वार केला आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी लखन भोसलेसह त्याच्या सहकाऱ्यांना शरण येण्याचं आवाहन केलं, पण त्यांच्याकडून थेट पोलिसांवरच हल्ला झाल्यानं सातारा शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने स्वसंरक्षणासाठी शासकीय रिव्हॉल्व्हरमधून प्रत्युत्तर दाखल गोळीबार केला. यामध्ये गोळी लागून लखन भोसले जखमी झाला. लखन जखमी झाल्याचे पाहून त्याच्या साथीदारांनी पळ काढला. त्यानंतर पोलिसांनी लखन भोसलेला उपचारासाठी शिक्रापूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. या ठिकाणी झालेल्या वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी लखन भोसलेला मृत घोषित केलं. पुणे अहिल्यानगर महामार्गालगतच्या शिवारात पोलीस आणि आरोपींमध्ये ही झटापट झाली.
त्यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा जमली होती. आता पोलिसांकडूनच लखनचा नेमका चेन स्नॅचिंगच्या कुठल्या गुन्ह्यामध्ये सहभाग होता याचा शोध सुरू आहे. लखनची गुन्हेगारी जगतात दहशत होती, त्याच्यावर गंभीर गुन्हेही दाखल होतेच, पण सोबतच तो सोशल मीडियावर सुद्धा हातात कोयते आणि इतर शस्त्र घेतलेले फोटो टाकायचा, दहशत निर्माण करायचा प्रयत्न करायचा. लागोपाठ चेन स्नॅचिंगचे गुन्हे करून त्यानं ही दहशत आणखीन वाढवली होती. महिला सकाळी रस्त्यावर फिरतानाही बिचकत होत्या, पण पोलिसांनी कमीत कमी माहिती असूनही त्याला शिताफीनं पकडलं. त्यानं पळून जायचा प्रयत्न केला, पोलिसांवर हल्ला केला, पण पोलिसांनी त्याचा एन्काउंटर करत त्याच्या गुन्हेगारीचा, दहशतीचा शेवट केला तो कायमचाच.